राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी 3 वाजता महत्त्वाची बैठक होणार आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनासह विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान गेल्या बैठकीला गैरहजर असलेले मुंडे आणि कोकाटे उपस्थित राहणार का याकडे लक्ष असणार आहे. आज महायुती सरकारची पत्रकार परिषद पार पडणार आहे. संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री अतिथीगृह इथं पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय आणि यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काय बोलणार याकडेही लक्ष लागलंय. मुंबईत आज महाविकास आघाडीचीही महत्त्वाची बैठक आहे आणि सकाळी 11:30 वाजता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या अजिंक्यतारा या शासकीय निवासस्थानी ही बैठक असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत आणि आज जामनगर इथल्या वंतारा प्राणी बचाव केंद्राला ते भेट देणार आहेत. या दरम्यान मोदी श्री सोमनाथ ट्रस्टच्या बैठकीचं अध्यक्षपदही भूषवतील. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज मुंबई दौऱ्यावर आहेत. मुंबईतल्या विविध ठिकाणच्या कार्यक्रमांना ते हजेरी लावणार आहेत. बोरिवली इथं मनसे शाखेच्या महाराष्ट्राची खाद्य संस्कृती कार्यक्रमाला ते उपस्थिती लावणार आहेत.
जयंत पाटील साहेबांकडून.
सांगलीच्या सांगलीवाडीमध्ये जयंत पाटील यांच्या हस्ते जयंत जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं.
माननीय जयंत पाटील साहेबांच्या मार्फत अविरत सुरूच आहे.
स्थानिक नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ तसंच विविध मोफत सेवा देण्याच्या उद्देशानं हे कार्यालय सुरू करण्यात आलं आहे.
लहान मुलांसाठी जयंत आर्ट फाउंडेशनच्या माध्यम गरजू आणि वंचित लोकांसाठी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न.
महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज यांचा छबिना उत्सव सुरू आहे. या निमित्तानं मंत्री भरत गोगावले आणि मंत्री आदिती तटकरे यांनी वीरेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं. आरटी प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या अनेक पालकांचं घर भाड्याचे आहे आणि त्यामुळे पालकांचा तोच निवासाचा पत्ता ग्राह्य धरावा अशी मागणी पालकांनी केली होती. त्यामुळे भाड्याच्या घरात राहणाऱ्या पालकांच्या निवासी पुराव्याकरता भाडे करारपत्र, रेशनिंग कार्ड, ओळखपत्र, लाईट बिल इत्यादी पुरावा ग्राह्य धरण्यात येण्याचे आदेश दिले आहेत. नांदेडमध्ये कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचे 3-13 झाले. 10वीचा इंग्रजी विषयाचा पेपर होता. नायगावमधली जनता हायस्कूलच्या परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवल्याचं समोर आलं. परीक्षा सुरू असताना दुकानाच्या पत्र्याच्या शेडवर चढून काही युवक विद्यार्थ्यांना कॉपी देत असल्याचं या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. नवी मुंबईच्या पनवेलमध्ये 2 बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना सेक्टर 6 परिसरात काही बांगलादेशी नागरिक वास्तव्य करत असल्याची माहिती मिळाली. तात्काळ पोलिसांनी बांगलादेशी नागरिकांना अटक केली आणि गुन्हा दाखल केला आहे. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयाच्या सुरक्षा व्यवस्थेवर आता AI आधारित कॅमेऱ्यांचा वॉच असणार आहे. KEM तसंच सायन, नायर या रुग्णालयांमध्ये आणि कूपर रुग्णालयामध्ये कॅमेरा बसवण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यातून व्यक्तींच्या चेहऱ्यांची ओळख होणार आहे. देशभरात आजपासून रमजानला सुरुवात झाली आणि 28 फेब्रुवारीला रमजान उल मुबारकचा चंद्र दिसला नाही. त्यामुळे दिल्लीच्या जामा मस्जिदमध्ये झालेल्या केंद्रीय चंद्रदर्शन समितीच्या बैठकीत रमजानचा पहिला उपवास हा आज असेल असा निर्णय घेण्यात आला. मुळशीच्या पिरंगुट पुलाचं काम सुरू होणार आहे. या पुलासाठी भाजपचे सागर मारणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या पुलाच्या कामाबाबत पाठपुरावा केलाय. दरम्यान मारणे यांच्या मागणीची दखल घेत हे काम मार्गी लावलंय.
नमस्कार मुळशीकरांनो, आपण बघू शकता की आता कशा
त्यामुळे मुळशीकरांनी समाधान व्यक्त केलंय.
मुंबईतल्या आरे ते बीकेसी मेट्रोचा पहिला टप्पा सुरू होऊन 4 महिने झालेत आणि तरीही या मार्गावरून मेट्रोनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या तशी कमी आहे. आतापर्यंत या मार्गिकेवरून केवळ 26,63,000 प्रवाशांनी प्रवास केलाय. त्यामुळे दर दिवशी 4 लाख प्रवासी संख्येच्या उद्दिष्टापासून भुयारी मेट्रो अजून खूप दूर असल्याचं दिसतंय. मुंबईच्या माटुंगामधला झेड ब्रिज खुला करण्यात आलाय आणि हा झेड ब्रिज 100 वर्ष जुना झाला असल्यानं या पुलाचं बांधकाम करण्यात येत होतं. तर आता बांधकाम पूर्ण झाल्यानं ब्रिज पुन्हा सुरू केलाय, त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. कोकण मंडळासह राज्यभरात म्हाडाचे घर रिक्त आहे, मात्र ही घरं नेमकी कुठे आणि किती आहेत याबाबत म्हाडाकडे माहिती नाहीये. त्यामुळे ही माहिती गोळा करण्यासाठी सर्वेक्षण करून त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश म्हाडाच्या उपाध्यक्षांनी अधिकाऱ्यांना दिलेत. मुंबई महापालिकेकडे मालमत्ता कराच्या वसुलीसाठी एकच महिना शिल्लक राहिला, त्यामुळे या एका महिन्यामध्ये 1136 कोटींचं कर संकलनाचं आव्हान प्रशासनासमोर आहे. महापालिकेच्या कर निर्धारण आणि संकलन खात्यानं आतापर्यंत 5,000 कोटी रुपये जमा केले आहेत. मुंबईतल्या शिवाजी पार्कवर मनसेकडून मराठी भाषा दिनानिमित्तानं पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठीमधल्या प्रमुख प्रकाशकांनी प्रकाशित केलेली दर्जेदार पुस्तकं नागरिकांना वाचायला मिळावीत यासाठी पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन केलंय. या प्रदर्शनाला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. मुंबई नाशिक महामार्ग वाशिंदजवळच्या उड्डाणपुलाचं काम 3 वर्षांपासून सुरू होतं आणि यामुळे मुंबई नाशिकचे प्रवासी पर्यटक अक्षरशः वैतागून गेले होते. मात्र आता या उड्डाणपुलाचं काम काही प्रमाणात पूर्ण झालंय. सध्या पुलावरून वाहतूक सुरू केली आहे. ठेकेदाराच्या मनमानीमुळे वांगणी बदलापूर रस्त्याचं काम अतिशय संथ गतीनं सुरू आहे. यामध्ये आता ठेकेदारानं रस्त्याची माती लगतच्या गटारावर टाकून गटारात बुजवण्याचा प्रताप केलाय. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा प्रकार घडलाय. ठेकेदाराविरोधात नागरिकांमधून त्यामुळे संताप व्यक्त होतोय. म्हाडाच्या सर्व विभागीय मंडळांना महिन्यातून 2 वेळा जनता दिन आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. नागरिकांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी जनता दिन आयोजित करण्याचे निर्देश म्हाडाच्या उपाध्यक्षांनी दिले आहेत. तसंच जनता दिनामध्ये नागरिकांना सहभाग घेण्यासाठी व्यवस्था करण्याचेही आदेश दिले आहेत. कल्याण पश्चिममध्ये वाहतूक कोंडीमुळे मुख्य रस्ते ठप्प झाले. शहरातला बैल बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, आग्रा रोड, कल्याण स्टेशनला जाणाऱ्या रस्त्यावर ट्रॅफिक आहे, त्यामुळे नागरिक मेटाकुटीला आले. 10वी 12वीचा पेपर आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना या वाहतूक कोंडीचा फटका बसतोय. चंद्रपूरच्या बस स्थानकाजवळची सुरक्षा चौकी शोभेची वस्तू ठरतीये. या पोलीस चौकीला सतत कुलूप असतं, त्यामुळे पोलीस आणि एसटी प्रशासन कुठल्या मोठ्या घटनेची वाट पाहतात का असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. पुण्यातल्या स्वारगेट इथं घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी जळगावच्या धरणगाव बसस्थानकाची पाहणी केली. यावेळी बसस्थानकाच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच पडल्याचं आढळून आलं. दरम्यान त्यांनी प्रवासी विद्यार्थिनींसोबत संवाद साधला, समस्या जाणून घेतल्या. यावेळी पिण्याच्या पाण्यासह इतर सुविधांची त्यांनी मागणी केली.
वनमंत्री गणेश नाईकांनी ठाणे खाडी किनारी असलेल्या कांदळवनाची आणि जैवविविधतेची पाहणी केली. ठाणे खाडीमध्ये टाकण्यात येणाऱ्या डेब्रिज तसंच प्लास्टिक, रासायनिक पाण्यामुळे खाडी प्रदूषित होतीये आणि याबाबत गणेश नाईक यांनी चिंता व्यक्त केली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्तानं सांगलीमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कृष्णा नदी काठावर असणाऱ्या वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला भेट देत समाधीचं दर्शन घेतलं. पहिले संस्थानिक श्रीमंत पहिले चिंतामणराव पटवर्धन यांच्या स्मारकालाही त्यांनी भेट दिली. सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीचं बिगुल वाजलंय. 5 एप्रिलला मतदान आणि 6 एप्रिलला निकाल आहे. तब्बल 27 वर्षांनी निवडणूक होणार आहे. सत्ताधाऱ्यांविरोधात काँग्रेस रिंगणामध्ये उतरणार आहे आणि या निवडणुकीत भाजपचे विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांचाही गट निवडणूक रिंगणामध्ये सहभागी असणार आहे.
वाठरवाडीच्या भैरोबापासून चालू होतोय तो
लाडकी बहीण योजनेतले लाभार्थी महिलांनी यापूर्वी कुठल्या योजनेचा लाभ घेतला आहे की नाही याची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये मुंबईतल्या 22,000 महिलांना योजनेतून वगळण्यात आलं. त्यामुळे आता या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. पालघरच्या वाढवण बंदर उभारणीच्या हालचालींना वेग आला असताना वाढवण बंदर प्रकरणात तज्ज्ञ संस्था नेमण्याचा विचार करा असे आदेश सुप्रीम कोर्टानं सरकारला दिलेत. एका सुनावणी दरम्यान त्यांनी हे आदेश दिलेत. वाढवण बंदर उभारलं तर पर्यावरणाची हानी होईल अशी याचिका दाखल करण्यात आली होती. राज्यातील कारागृहात कैद्यांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. दंडाची आणि जामिनीचा रक्कम भरता येत नसल्यामुळे हे कैदी बंदिस्त आहेत. त्यामुळे अशा बंदिस्त कैद्यांच्या दंडाची आणि जामिनाची रक्कम ही केंद्र सरकार भरणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. चंद्रपूरमध्ये संयुक्त आदिवासी कृती समितीच्या वतीनं विदर्भस्तरीय वैवाहिक परिचय मेळाव्याचं आयोजन केलं. आदिवासी समुदायाला एकत्र आणून समाजाला एकसंघ बनवण्याच्या उद्देशानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये पालकमंत्री अशोक उईके यांचा नागरी सत्कार केला. महाराष्ट्रातल्या गाड्यांचे नंबर प्लेटचे दर हे इतर राज्यातल्या दराहून जास्त नाहीत असं स्वतः परिवहन विभागाचे आयुक्त विवेक भीमनवार यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्र आणि इतर राज्यांमधल्या नंबर प्लेटचे दर हे वेबसाईटवर उपलब्ध आहेत आणि ते पाहून याची खातरजमा करता येईल असंही ते म्हणाले. आगामी अधिवेशन आणि शहरातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी ऑपरेशन ऑल आउट राबवलं. या कारवाईमध्ये 207 ठिकाणी शोध मोहीम राबवण्यात आली. यावेळी शहरामध्ये नाकाबंदी दरम्यान 6,901 वाहनांची तपासणी करण्यात आली. घणसोलीतल्या महापालिका शाळेच्या सहली दरम्यान एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणामध्ये नवी मुंबई महापालिकेनं त्रिसदस्यीय समिती गठीत केली. पालिका आयुक्त डॉ. कैलास शिंदेंनी या समितीला संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून 15 दिवसामध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. अकोला जिल्ह्यात आळंदमध्ये श्री जागेश्वर महाराज संस्थानच्या वतीनं यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या यात्रेनिमित्तानं कीर्तन, प्रवचन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कांदा निर्यातीवरील निर्बंधांमुळे कांदा निर्यातीत 20% घट झाली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. केंद्र सरकारनं कांद्यावरच्या 20% निर्यात शुल्क तात्काळ शून्य करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
बीडच्या पिंपळवाडामध्ये एका शेतकऱ्याने 3 गुंठे क्षेत्रावर चक्क अफूची शेती केली. याबाबत माहिती मिळताच बीड LCB आणि पोलिसांनी कार्यवाही केली. शेतातले अफू उपटून घेत साधारण 50 गोण्या अफू जप्त केल्या आहे. येवला तालुक्यातल्या खामगावमध्ये एका शेतकऱ्यानं आपल्या लाडक्या घोडा बैल जोडीचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आणि या वाढदिवसाला गावकऱ्यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. या घोडा बैल जोडीनं शेतकऱ्याला अनेक जिल्ह्यातल्या शर्यती जिंकून दिल्या. नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक कार्यालयासमोर सलग 9व्या दिवशी उपोषण सुरू आहे. घोटाळ्याची चौकशी ED CBI मार्फत व्हावी, दरीचा भाग, घरं, झाडं या सर्व आणि मूल्यांकन याचं करावं यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी उपोषणाला बसलेत. उपोषणाची दखल न घेतल्यास आत्महत्येचा इशारा देण्यात आला आहे. सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थाननं आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या वंशजांच्या बद्दल होणाऱ्या वादग्रस्त विधानांचा निषेध केला. महापुरुषांचा अवमान करणाऱ्या विरोधात राज्यात कठोर कायदा करा अशी मागणी नागपुरातल्या नागरिकांकडून करण्यात येते. त्यासाठी नागपूरमध्ये स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आणि यानंतर आंदोलकांनी महाल परिसर ते संविधान चौकापर्यंत रॅली काढली. अकोल्यातल्या राहेरमध्ये एका घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे संपूर्ण घराला आग लागली. लाखो रुपयांचं नुकसान झालं. यावेळी अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झालं आणि आग आटोक्यात आली. सुदैवाने या आगीमध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. घाटकोपर इथल्या पंतनगर इथं विकास अपार्टमेंट इमारतीमध्ये एका घरात आग लागली. दरम्यान मानखुर्द अग्निशमन दलाकडून आग विझवण्यात आली. सुदैवानं कुठली जीवितहानी यामध्ये झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठं झालं. आगीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. कल्याण शिळ रोडवरच्या एका मोकळ्या जागेतल्या गवताला अचानक आग लागल्याची घटना घडली. अचानक आग लागल्यानं परिसरात धुराचं साम्राज्य पसरलं. अग्निशमन दलाच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यात यश आलं. भुसावळच्या वरणगाव शहरामध्ये एका दुकानाला भीषण आग लागली. दरम्यान अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्यात आली. दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्यानं परिसरात खळबळ उडाली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. बेळगावमधल्या ऑटोनगर इथे एका खासगी गॅरेजला भीषण आग लागली. आगीमध्ये गॅरेजमधल्या 10हून अधिक वाहनं जळून खाक झाली. सुदैवानं कुठली जीवितहानी झाली नाही. मुंबई महापालिकेनं विनापरवानगी रस्त्यावर खोदकाम करणाऱ्यांवर कारवाई केली. कारवाईत वर्षभरात तब्बल 8 कोटी रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. रस्त्यावरच्या खोदकामामुळे प्रदूषण होत असल्यानं महापालिकेनं खोदकाम करणाऱ्यांवर कारवाई केली. जालन्यातल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकासह पोलीस कॉन्स्टेबलवर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी 1 लाख रुपयाची लाच घेतल्या प्रकरणात कारवाई केली. बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पोलिसांवर कारवाई केली.
परभणी शहरातल्या प्रशासकीय इमारत परिसरातलं वाढतं अतिक्रमण हटवण्यात आलं. या ठिकाणी काही व्यापारी पक्के बांधकाम करीत असल्याचं मनपाच्या निदर्शनास आलं होतं आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. मात्र सदर जागाच ही मनपाची नाहीये तर वक्फ बोर्डाची असल्याचं अतिक्रमणधारकाकडून सांगण्यात आलं. वाशिमच्या रिसोडमध्ये एका 17 वर्षाच्या तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. या प्रकरणात आरोपीला पोलिसांनी अटक केली. आरोपी अत्याचार केल्यानंतर वेश बदलून फरार झाला होता. नागपुरातल्या श्री शीतलनाथ दिगंबर जैन मंदिरात चोरीची घटना घडली. मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यानं दरवाजा तोडला. चांदीच्या मूर्ती, सिंहासन, छत्री आणि दानपेटीतल्या सुमारे 2 लाख रुपयांची रोकड लंपास केली. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या कार्यप्रणालीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.